विरोधी पक्षनेते राहुल गांधी संध्याकाळी सात वाजता पत्रकार परिषद घेत आहेत. जातनिहाय जनगणनेच्या घोषणेनंतर आता राहुल गांधींची पत्रकार परिषद पार पडणार आहे. संध्याकाळी सात वाजता ही पत्रकार परिषद पार पडणार आहे. भाजपनं जातनिहाय जनगणनेची घोषणा केली, मात्र यावेळी काँग्रेसवरती निशाणा साधलाय. त्यामुळेच राहुल गांधी आता पत्रकार परिषदेत काय भूमिका मांडणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये जातनिहाय जनगणनेचा मुद्दा हा प्रचंड गाजलेला पाहायला मिळाला होता. यावेळी काँग्रेसनं याचं बरचसं भांडवल केल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर आता जातनिहाय जनगणना केली जाणार असल्याचं भाजपनं सांगितलंय आणि त्यानंतर राहुल गांधी आता सात वाजता पत्रकार परिषद घेत आहेत. त्यामुळे या पत्रकार परिषदेत काय नेमकं राहुल गांधी बोलणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. संध्याकाळी सात वाजता ही पत्रकार परिषद घेतली जाणार आहे.
केंद्रीय मंत्री सन्माननीय वैष्णवजींनी देशामध्ये जातनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेतला, त्यांचं आम्ही मनापासून स्वागत करतो. खरं तर ही मागणी आणि संघर्ष सातत्यानं राहुलजींनी हाती घेतला होता की याचं एकदा या संपूर्ण याचं स्क्रीनिंग झालं पाहिजे आणि ज्यांची जेवढी संख्या भारी किंवा त्यांची तेवढी हिस्सेदारी या भूमिकेतून ही भूमिका सातत्यानं आम्ही मांडलेली आहे. आज मात्र ती घोषणा झाल्यामुळे निश्चितच आम्हाला आनंद आहे आणि आम्ही स्वागतही करतो. पण ही घोषणा एवढा विरोध सत्ताधाऱ्यांनी केल्यानंतर अचानक हा निर्णय घेण्याचं कारण काय, तर कधी शंका येते, त्यामुळेच आमच्या शंकेचं निरसनही होईल अशी आमची अपेक्षा आहे. हे शंका कुठली, तर उद्या बिहारच्या निवडणुका आहेत आणि निवडणुकापुरती घोषणा नसावी, तर ही घोषणा झाल्यानंतर यांचे फायदे जे आरक्षणापासून जे अधिकार आमचे हिरावले गेले किंवा अधिकारापासून आम्ही वंचित राहिलोय, ओबीसी समाजाला त्यांच्या संख्येनुसार जे मिळत नाही ते मिळवण्यासाठी सुद्धा जातनिहाय जनगणनेच्या माध्यमातून लाभ व्हावा, ते मिळावं आणि त्यासाठी ही जनगणना झाल्यानंतर ते इम्प्लिमेंट व्हावं. नाहीतर केवळ बिहारच्या निवडणुका नजरेपुढे ठेवून ही घोषणा हवेत विरावी, हवेत बोलली जावी नाही किंवा हवेत विरावी नाही अशी आमची सगळ्यांची मागणी आहे. मी वैष्णोजींनी किंवा केंद्र सरकारने घेतलेल्या निर्णयाचं आम्ही मनापासून स्वागत करतो.